CPR रुग्णालयातील बेफिकिरी पुन्हा एकदा उघड झाली आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक सुनील कानूरकर यांना एका रुग्णाच्या नातेवाईकांनी फोन करून सांगितलं की ऑपरेशन थिएटरमधून एक्सरेसाठी रुग्ण हलवायचा आहे, पण 2 तासांपासून ट्रॉली मिळत नाही आहे. यानंतर कानूरकर तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. परंतु वॉर्डबॉय, मावशी, सिस्टर गप्पा मारत मोबाईलवरती गेम खेळत असल्याचं दिसून आलं. रुग्णांची काळजी घेण्याऐवजी तुम्हीच ट्रॉली आणा किंवा सिस्टरकडून चिठ्ठी घ्या असं उत्तर देण्यात आलं. ही जबाबदारी रुग्णाच्या नातेवाईकांची का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सरकारकडून कोट्यवधी रुपयांचा निधी देण्यात येतोय, तो नेमका कुठं खर्च होतोय, अशा प्रश्नांनी आरोग्य व्यवस्थेची शोकांतिका समोर आले आहे. स्टाफला वेतन दिलं जातं, पण सेवा कुठं आहे? रुग्णवाहतूक दगड, माती व पाण्यातून ढकलत करावी लागते. ही स्थिती गंभीर आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या मंगेश चिवटे व रामहरी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील कानूरकर यांनी आवश्यक मदत केली. मात्र या प्रकारावर पालकमंत्री व हसन मुश्रीफ यांनी लक्ष देण्याची गरज असून अन्यथा शिवसेना स्टाईलनं उत्तर देण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.